रेसरावर खावा की आपलं काळं तिखट आहे, तांबडं तिखट आहे, तांबडी चटणी आहे.
काय नाही, आपल्याला तांबडी चटणी आणि दही झालं तरी बाद झालं.
मग आज तीच आहे तांबडी चटणी दही खावा चपाती.
हा, बोकडाचं मटण आणू का?
अयो, काय बोलताय अगं तुम्ही, मटणाचं नाव काढलंय काय नको मला.
बरं मुंडी आणू का? हा
ज्याला खायचं आहे त्यानं बिनधास्त जाऊन आणायचं, कारण की ज्याला खायचं असतं त्याच्याच नावात तोंडात नाव येतं. काय ज्याच्या मनात आलं त्याच्या होटावर येत.
बर, मग काय आणू, पाणीपुरी आणू का?
काय ना पाणीपुरी आणा, ती आवडते आपल्याला.
बर.
घासून ठेवले ते. इकडे जे आहे ते आपल्या कोंबड्या पाणी पिते त्या. इकडं बघितलं काय अहो लगेच कसं पुस्तक उचललं आहे का ओंकारनं. हे पुस्तक वाचत वाचत असा दादू गेला भुईला झोपी, कारण की त्याला रात्री वाजल्या होते अकरा ते बारा. त्यामुळं आता बघा जिथं ते अभ्यास करत होता तिथंच झोपी गेला. आणि ह्या बघा इकडं साहेब आहेत. साहेब
साहेबाचं काय सांगू नका, ही सगळी इथं झोपलेली यांचं हातूर नाही. आता उन्हाचं कुरिअर टाकून मी आलो आणि इथं पडलो गेलो की साहेब, अहो साहेबाला काय रातचं बी झोपू देना दिवसा बी झोपू देना.
तर मित्रांनो आता कसं झालं माहिती आहे का, खाऊन पिऊन ढेकर देऊन शिना निवांत झोपी गेली ती.
हा
हा तिकडं ओंकारनं तर तोंड झाकून घेतलेलं आहे. उद्याच्याला पेपर हाय तर हो, उद्याच्याला पेपर हाय तर की मन लावून अभ्यास करावा, जरा उठाव.
ना कधीच जेवण केलं
पुस्तक तोंडावर घेते ती ना अशी पडते ती ना. आपलं दादूच तर सगळ्याला तुम्हाला दिसतंय. दादू ना खाली काय हातरले ना काय ना काय, कसं चालू आहे हो बाई, कटाळून गेले व. <laughs> दाद्या ए दाद्या दादा ए परा. मित्रांनो दाद्या काय उठत नाही. ए दादा नाही उठत दादू. तर बघा योगा ही.
संजय ढोले.
तर चला आता पेटूया चूल. ओय टोम्या टोम्या करू काय स्वयंपाक? तर बघा योगा चहा ठेवला या. चहा काय आपण म्हणजे मी एकटीच पिती बरं का मित्रांनो,
म्हणून किलोभर ठेवलाय.
म्हणून थोडाच तेवढाच गरगरीत मस्तपैकी माझा चहा झाला. ह्यांच्या कालव्यानं पालता. आ अभ्यास करायचा, अभ्यास
मग मला कधी
देते की चहा, अभ्यास कर घे. तर चार वाजले त्या, चला म्हणलं आधी चहा करावा, चहा प्यावावा आणि मग कणिक म्हणून शिना चपात्या करावं त्या. इकडं चालू आहे कसं बघितलं का, हाताचं आणि तोंडाचं भांडण ह्या का कसं चालू आहे इकडं. बघून येत बघून येत मेवा घेऊन शिना.
काय
आ बघू बर,
सकाळपासून जेवण केलं नाही म्हणून चालू आहे बघा हे.
जेवण केलं नाही. सकाळी काय खाल्लं होतं? सकाळी काय खाल्लं होतं
स्वयंपाक सकाळी केलं नाही.
का? मी स्वयंपाक केलता की सकाळी? केला कसं नाही? आ खोटं बोलता वे मित्रांनो.
खोटं कोण बोलतंय ते कळतंय, त्यातच कळतंय.
ग बसा तुम्ही नका याड लावू मला. तर मित्रांनो का आपला झालाय चहा.
मस्तपैकी असं चुलीवर चहा शिजला या. तर तुम्ही माणसाला कधी ताई टाका हलवले ते आहे, तर ती बारकं भगोल असल्यामुळं ती बसन आहे, त्यामुळे मी तशी सिस्टीम केली बघा. शिजलाय मस्तपैकी, आलाय उकू पिकूळ घेते आता पिलटीत बतून शिना पिती.
आणि तिकडे सांडगं उन्हात वाळू घातलेलं, सावली आली जरा उन्हात पराती फिराती ठेव जा, जा बघ जा.
जावा तुम्हीच ठेवा, जावा सांडगं, जावा उठा. म्या सगळं करायचं का, दळायचं पण म्या, सोडायचं पण म्या, वाळवायचं पण म्या, घरात नेऊन
अगं पट्ट्यानं ओळे म्हणले तर जाते, तुला येत बी नाही.
ववी काय येते की मला ववी.
हा. कसं चालू आहे चपण्या हातानं?
धुरला लागायला लागलाय, कशा चपना डावा आलाय, लावलं म्हणजे बासकी इथं जीव चाललाय माझा धुरानं.
कशा चपना लाईन डावा लाईन लावलं म्हणजे बासकी म्हणजे
ती आल चपातीला उजव्यान चपण्यान
आ, काय बिगर त्यालाही खाल्ल्यावर काय होतंय?
खावा येऊन तुमच्यासाठी विचार करते बिगर त्याला.
कर मला चालते ते, पण माझ्या संग तुम्ही पण खावा की.
आम्ही कशा बाय, आम्ही कशा बाय
हा आम्ही कशा पाय म्हणजे हम्म? सारखं चांगलं चुंगलं चवीचं पाहिजे की.
ए बाया कशा चवीचं, काय चवीचं केलं, काय चवीचं केलं
हा आता ना का एवढी मोठी कढईच घेतली बघा, तेव्हा किती त्याला आहे बघा. एवढं सगळं निमी कढई चपात्यावर संपवली.
ए बाया माहिती काय तर बोलत जाऊ. ते पोरांनी तळलं होतं ते पापड्या कसल्या होते ती मित्रांनो व.
कसल्या आपल्या चपात्या केलेल्या बघा. ह्या बघा चपाती तेल दिसतंय तुम्हाला.
आई गं, पोळलं मला.
कमी तेल लावायचं, एवढं पोळत नाही मग.
अव कमी तेल टाकून नवऱ्याला चरबी येत नाही ना, चरबी वाढती त्याला.
अहो नवऱ्याला वाळलं तुकडं दिलं तर चरबी कधी कमी होणार नाही, पण तुम्हाला लागतं चवी दवीचं, आणि तेवढं खाऊन बी तुम्हाला चरब्या वाढत नाही. ते काय करायचं?
या भावानं करावं लागतो स्वयंपाक का नाही दोस्तानो? ह्यांना काय व परत एखादा औषध आलं तर म्हणतील बाया काय उंड घ्यायची ती, स्वयंपाक सुद्धा नीटनीटका करत नाही ती. अहो बोलणारे हजार असते, मी सकाळीच सांगितलंय, नुसतं इथं कुठं बसून बोलायचं आहे. अहो
तर हे संध्याकाळचा बेत चालू आहे ना, आता वाजले ते सव्वा पाच. सव्वा पाच वाजताच बघा हिनं स्वयंपाकाचा गाणा घातला या.
का घातलाय त्याचं कारण आहे, वारं का वार सुटतंय ह्या
आता कुठलं वारं सुटायचं आणि का वारं सुटायचं?
माहित नाही का सुटतंय ते?
आबाळ तर इकडं रिकाम आहे सगळं.
अहो त्याचं काय माहित आहे का त्याचं कुणापाशी आहे टायमिंग टेबल, बाबा होय लगेच येतंय लगेच जातंय म्हणायला. कधी कवा वारं सुटलं कवा वा सगळं गोटमाळून काय सांगता येत नाही. आधीच आपलं हाय छापाक कुठं एक लागेल <laughs> तर ही सगळंच काम लागेल आपल्याला. कुठं बघत बसता का नाही मित्रांनो?
बरं तुला कोणी पाच बोट लावली ती?
नाही.
मग काय बाहेर रडते सारखं? तुला ही रडाय कोण शिकवत असलं? हा
गॅस आला भरून शिरा संपल्याला, मग कशाला रडते मी? आ संपून.
बरं उद्या काय करतो अजून माहित आहे का? नवीन गॅस अलीकडे तीन तीन सहा इटा मांडले की ते अलीकडे तयार होतोय अजून.
तर मित्रांनो चहा फी झाला, आता चहा पिऊन शिना कणिक मळून घेतली लागली स्वयंपाकाला. ह्यानी गुरं ही बांधली, शेरडा करलाच नाही बघा आपली आणून टाकली ती शेरडा खाती ती, बोकडं करड आपली खाती ती. या म्हणलं घ्यावं आता स्वयंपाक करून शिना.
पोरं बसली ती बघा अभ्यास करत, सगळी काम संगच लाग.
भाजीचा बेत आहे.
कशाच्या भाजी तुम्हाला चांगलं चुंगलं काय आणून खायला लागतंय म्हणल्यावर यासरावर खावा की आपलं काळं तिखट आहे, तांबडं तिखट आहे, तांबडी चटणी आहे.
काय नाही, आपल्याला तांबडी चटणी आणि दही झालं तरी बाद झालं.
मग आज तीच आहे तांबडी चटणी दही खावा चपात्या.
हा पण तुम्ही राहते सांडग्याची भाजी केली, मग आज काय करताय?
आज काय नाही बघा, आज कालवणाला पण काय नाही दुसरं. आता रात्री केलं तर सांडग्याचं, मग काय आता कसं आता पण सांडग्याचं मग
आम्हाला नको आहे ते, पण रानात आहे ती वांग्याला वांगी मोठी लाट लागली ते आणा की जरा थोडा कलर बदललाय, हिरव्याचा पिवळा झालाय.
पिवळा झाला हिरव्याचा की आपल्याला तर नाही, ज्याला खायचं त्यांनी बिनधास्त जाऊन आणायचं का नाही दोस्तानं.
हा घेऊन ये.
आ ह्यांना करून घालायचं,
तर मित्रांनो आपल्या रानातल्या वांग्याला वांगी लागून पिकून चालली, पण वांगी काय आणली नाही.
ह्यांना बोलणार म्हणजे आपण येडवणार. सकाळ धरणं काम काम काम, एक काम नाही माग. औ ही भांड्याचा खेळ काही तर दिसतोय, नुसतं बोलायचं घरी बसून काय करते
काय भाजी बनवते काय नाही, कसली घास नाही, येडी वाकडी तर करावंच लागेल की.
भाजी. काय भाजी कुठे येडी वाकडी सरळी असती का?
हां काय मग तुम्ही कुठं सरळी करताय? वांग असलं तर त्याला चिरून पाक बारक्या बारक्या तुकडं करून त्याला टाकून हळद मीठ त्याला लावून झणझणीत पाण्यात पोहू घालताय.
घरात मित्रांनो बटाट नाही, टमाटर नाही, कांदा तेवढा आहे तर बघा ठिकाण. ह्यांना माळव तळव मोजायला गेल्यावर एखादी कोथमीरची पेंडी या नाही काय होतं सांगा बरं. सारखं वांग वांग काय रतीब लावलाय वे आम्हाला वांग्याचा. खाबा सकाळ वांग संध्याकाळ वांग.
बटाट्या बटाट्याचा लावलाय, बटाट्याचा लावा करा बटाटे.
आ मला मेन बटाटा आवडत नाही.
तुम्हाला काय आवडतं? बोकडाचं मटण आणू का?
अयो काय बोलताय अगं तुम्ही, मटणाचं नाव काढलंय काय नको मला.
बरं मुंडी आणू का? हां
ज्याला खायचं आहे त्यानं बिनधास्त जाऊन आणायचं, कारण की ज्याला खायचं असतं त्याच्याच नावात तोंडात नाव येतं. काय ज्याच्या मनात आलं त्याच्या होटावर येत.
बर मग काय आणू? पाणीपुरी आणू का?
काय ना पाणीपुरी आणा, ती आवडते आपल्याला, ती आणा, ती खाते.
बर बर बर
तुम्हाला आणा मुंडी मटण खावा, काय आणून खाय.
मुंडी आमच्या आयुष्यात आम्ही कधी खाल्ली नाही, ती तुम्हालाच आवडते.
मग काय उद्या मग उद्या काय आहे, उद्या एकातच आहे म्हणते ती
काय राव उद्याचा बेत हुकतोय मग. उद्या धरावं म्हणलं होतं कुठली तर ह्यातली एखादी.
कोंबडी होय.
हां.
काय नाही मला वैशाख काटके दिलं तिथले आणून.